Good morning, sir. My name is Nurjahan Basha Shaikh. My subject name soap and shampoo. मी तुम्हाला सांगणार आहे लायबॉय साबण. लायबॉय साबण हा आपल्याला वापरणे योग्य आहे का अयोग्य? लायबॉय साबण आपल्याला वापरणं योग्य आहे. त्याचं TFM 70 आहे. TFM म्हणजे टोटल फॅटी मीटर. आपल्याला कुठल्याही जंतू अजून विषाणूपासून वाचवतो लायबॉय साबण. लायबॉय साबण हा आपल्याला वापरणं योग्य आहे. कुठलेही आपल्याला आजार तेन पडत नाही ते. यापुढील माहिती रुक्मिणी सांगेल.
Good morning, sir. My name is Rukmini Gopinath Chaudhari. My project name is soap and shampoo. आज मी तुम्हाला पेअर्स साबणाबद्दल माहिती सांगणार आहे. पेअर्स साबणाचे TFM 76% एवढे, 80% एवढे आहे. पेअर्स साबण हा लंडन, इंग्लंडमध्ये 1917मध्ये बनवला गेला. नंतर तो युनिलिव्हरने 1917मध्ये विकत घेतला. पेअर्स साबण हा जगातील पहिला अर्धपारदर्शक साबण आहे. हा लोकांना ह्या साबणावर एवढे प्रेम का आहे, हे आपण साबण वापरल्यानंतर आपल्याला कळेल. पेअर्स साबणाचे फायदे. पेअर्स साबण हा उन्हाळ्यामध्ये आपण वापरल्याने आपल्याला थंड थंड मिळते व पेअर्स साबण हा फ्रेश आणि सॉफ्ट आहे. हा वापरल्याने आपल्या त्वचेला मुलायम बनवण्यास खूप खूप उपयोगी आहे. यानंतर आहे गोदरेज नंबर 1 साबण. गोदरेज नंबर 1 साबणाचे TFM 76% एवढे आहे. गोदरेज नंबर 1 हा नैसर्गिकरित्या बनवलेला सुंदर त्वचेसाठी सौंदर्याचा निसर्ग साबण आहे. गोदरेज नंबर 1 हा हळद आणि चंदनापासून बनवला जातो. हळद ही मेंटन सॉफ्टिक हे ह्यासाठी काम करते. ह्यानंतर आहे डेटॉल साबण. डेटॉल साबण हा भारतात आणताना चक्क फॅमिली साबण म्हणून आणण्यात गेला. 1984मध्ये हा साबण बाजारात आणला गेला. हा साबण आपल्याला जंतू संरक्षणासाठी वापरला जातो. हा साबण वापरल्याने आपण खूप आजारी पडत नाही व हा साबण आपण वापरावा. यानंतर आहे संतूर साबण. संतूर साबण, आपण संतूर हे नाव ऐकले की संतूर संतूर ही आपल्या कानामध्ये ट्यून वाजू लागते. संतूर साबणाचे जाहिराती आपण रोज टीव्हीवर बघतो. संतूर साबण हा विप्रो कंपनीचा उत्पादन आहे. हे साबण वापरल्याने आपल्या त्वचेवर दुष्परिणाम होत नाही. आता यापुढील माहिती माझी ग्रुप पार्टनर तैसीन सांगेल.
Good morning, sir. My name is Tahseen Jahangir Jamadar. आज आपण डव साबण याची माहिती सांगणार आहोत. डव साबण म्हणजे जे रासायनिक संरक्षण असतात, योग्य आहेत, परंतु ते साबण आपल्या त्वचासाठी हानिकारक आहे का नाही? डव साबण हे आपल्यासाठी योग्य आहे. डव साबणाचे टोटल फॅटी मीटर म्हणजे 76 आहे. ते म्हणजे आपल्यासाठी योग्य आहे. आपल्या त्वचावरती हानिकारक पोहोचवू शकत नाही.
याच्यानंतर लक्स साबण. लक्स साबण हे आपल्या त्वचासाठी हानिकारक आहे, कारण की ते एक टॉयलेट सोप आहे. तिचे टोटल फॅटी मीटर म्हणजे 60 आहे. 60 आहे. ते 60 असले तर काय झालं, परंतु ते टॉयलेट सोप आहे, आपल्या त्वचावर हानिकारक पोहोचवू शकतं. आपल्या त्वचावर फोड्या येणे, आपल्या त्वचा भगभग करणे असे तिचे कारणे आहेत. म्हणून ते टॉयलेट सोप आहे म्हणून ते वापरावं नाही साबण. Sodium laureth sulphate, ammonium sodium laureth हे सारखे केमिकल तिच्यामध्ये वापरतात. टाळूला स्वच्छ करण्यासाठी ही शॅम्पू वापरतात. आम्ही आता सगळेजण रिझल्ट देणार आहोत.
गेल्या 15 दिवसपासून आम्ही रिझल्टची तयारी करत होतो. आम्हाला गुगलवर माहिती भेटली. आम्ही ते सर्वजण पाहून लिहिलो.